नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी काही प्रवचन देणार नाही आहे आणि motivation पण नाही, फक्त मनातलं बोलते. कधी असं होतं का तुमच्यासोबत, काहीच प्रॉब्लेम नसतो बाहेरून, पण आतून खूप भारी वाटत असतं. लोक बोलत असतात, घरात सगळं नॉर्मल पण असतं, पण आपल्याला कोणाशी बोलावंसं वाटत नाही. मोबाईल हातात असतो, पण कोणाला मेसेज करायची इच्छा होत नाही. आणि रात्री सगळे झोपतात तेव्हा विचार सुरू होतात. जुने प्रसंग आठवतात, कोणी काही बोललं, आपण काय चूक केली, भविष्यात काय होईल. आणि मग आपण स्वतःलाच विचारतो, माझ्याबरोबरच असं का होतं? यालाच आजकाल depression म्हणतात. पण स्वामी समर्थ महाराज एक सोपी गोष्ट सांगून गेले आहेत, मन थकलं की माणूस थकतो. प्रॉब्लेम आयुष्यात कमी असतात, विचार जास्त असतात. आपण एक गोष्ट पुन्हा पुन्हा डोक्यात चालू ठेवतो, ज्यांचं काही उत्तर नसतं तेच जास्त विचार करतो. overthinking म्हणजे माहिती आहे का काय? घडलेली गोष्ट एकदा होते, पण आपण ती मनात शंभर वेळा जगतो, म्हणून दुःख जास्त वाटतं. आणखी एक कारण, अपेक्षा. आपल्याला वाटतं कोणीतरी आपल्याला समजून घ्यावं, आपल्यासाठी थांबावं, आपल्याला सोडून जाऊ नये. पण सगळे त्यांच्या आयुष्यात व्यस्त असतात. मग आपण एकटे पडल्यासारखं वाटायला लागतं. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांचं एक वाक्य आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त भक्तीचं वाक्य नाही आहे. खरं सांगू, मनाला आधार हवा असतो. जेव्हा आपल्याला वाटतं की कोणीतरी आहे, कोणीतरी ऐकतंय, तेव्हा मन थोडं शांत होतं. मग काय करायचं? मोठं काही नाही. दररोज पाच मिनटं फक्त शांत बस. मोबाईल बाजूला ठेवा आणि हळू आवाजात म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विचार येतील, पुन्हा जातील, पण हळूहळू मन हलकं व्हायला लागेल. आणि अजून एक, एकटं बसून राहू नका. थोडं चालायला जा, सूर्यप्रकाशात बसा, घरचं एखादं छोटं काम करा. रिकामं मनच जास्त त्रास देतं. लक्षात ठेवा, तुम्ही कमजोर नाही आहात. तुम्ही खूप दिवस सगळं एकट्याने सहन केलंय म्हणून मन थकलंय. ही कायमची अवस्था नाही. वेळ बदलते, स्थिती बदलते आणि मन पण हळूहळू सावरतं. डोळे मिटा, एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, तुम्ही एकटे नाही. हा व्हिडिओ तुम्हाला थोडंसं बरं वाटलं असेल तर एक लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना पाठवा. अशा शांत विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.